नमस्कार. भर रस्त्यात दोन सापांचं चालू होतं मिलन, पण लोकांनी मध्येच असं काही केलं अन video पाहून उडेल अंगाचा थरकाप. video पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोशल मीडिया म्हणजे व्हिडिओंचा खजिना. रोजच वेगवेगळे video viral होतात. यामध्ये काही गमतीचे, काही माहिती देणारे, तर काही video हे धक्कादायक असतात. मात्र सध्या viral होणारा video तुम्ही याआधी कधीच पाहिला नसेल हे मात्र नक्की. सापाचं नाव जरी काढलं तर आपल्या अंगावर सरकन काटा उभा राहतो. साप चावण्याच्या भीतीने आपण तिथून पटकन बाजूला होतो. मात्र या viral होणाऱ्या व्हिडिओमध्ये भर रस्त्यात दोन सापांचं मिलन होताना दिसत आहे. एकमेकांभोवती वेटोळे घालणारी ही सापाची जोडी बराच वेळ रस्त्यावरती होती. सापांची जोडी एकमेकांना अलिंगन देत प्रेमालाप करताना दिसून आली. तर मग हे सगळं रोमांचक दृश्य पाहण्यासाठी लोक उत्सुक असतात. व्हिडिओमध्ये दोन भल्या मोठ्या सापांचं प्रेमालाप चालू असताना मात्र तेथील जमलेल्या काही लोकांनी त्यांच्या अंगावर कापड टाकण्याचा संतापजनक प्रकार केल्यामुळे त्या सापांचा प्रेमालाप चालू असताना तेथील जमलेल्या काही लोकांनी त्यांच्या अंगावर कापड टाकण्याचा संतापजनक प्रकार केल्यामुळे त्या सापांचा प्रेमालापामध्ये भंग झाला अन तेथून ते दोनही साप बाजूच्या जंगलात पळून गेले.